तर तिला 4-5 दिवस डॉक्टरांनी आराम करायला सांगितला आहे, कारण हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. चला मस्त सकाळ झालेली आहे आणि आज आपल्या घरी कोण आलेलं आहे ते बघा, इथून दिसत असेल तुम्हाला. तर पूजा आलेली आहे.
हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. आवाज येतोय का माझा?
येतोय येतोय, थोडासा घसा घसा बसला.
घसा बसला होता माझा.
तर पूजा आली आहे. आम्ही ना दिवाण इथंच ठेवला तिच्यासाठी. अजून हे वरचं आहे ना थोडंसं व्यवस्थित करायचं आहे, प्लॅस्टर वगैरे करायचं राहिलेलं आहे. पण पूजाची तब्येत आहे ना थोडीशी अचानक रात्री बिघडली, मग तिला रात्री हॉस्पिटलला जावं लागलं.
पार्सल काय आलंय पण?
तब्येत माझी गणपतीचं विसर्जन झालं का तुमच्याकडचं, त्याच्यानंतरच बिघडली होती, व्हायरल झालं होतं, घसा बसला होता. काल अचानक पोट दुखायला लागलं होतं. मग रात्री 2 तास हॉस्पिटलमध्येच होते मी, पप्पा, मी, माझे मिस्टर, ऋतू.
हां,
आज डॉक्टरनी बेड रेस्ट सांगितलंय.
मला माहिती नव्हतं, पण तिचे पप्पा गेले होते तिच्यासोबत. हिने मला सांगितलंच नाही कॉल करून. मी जेव्हा कॉल केल्यावर मग मला कळालं की ही हॉस्पिटलला गेली. तर तिला 4-5 दिवस डॉक्टरांनी आराम करायला सांगितला आहे, कारण थोडी दवदवच झाली तिची तिकडे कार्यक्रमामुळे. सारखं काही ना काही धावपळ व्हायची तिची, त्यामुळे. तर मग आता ती इकडे आलेली आहे. जसं की मी तुम्हाला म्हटलंच होते की पुन्हा नव्या महिन्यामध्ये पूजा इकडे येईल, तर ती आली, कारण आराम पण करायला सांगितलं होता तिला. तर आता ती इथेच बेडवरतीच आराम करते. घराचं काम चालू आहे आमच्या, त्यामुळे मग म्हटलं इथंच बरं आहे, जवळच्या जवळ माझं लक्ष पण राहील. मागे बेडरूममध्ये पण ठेवलं असतं तिला, पण मग म्हटलं चला. तर आता चहा ठेवलेला आहे तिच्यासाठी आणि काहीतरी पार्सल आलेलं आहे.
ते एका कंपनीकडून पार्सल आलेले.
कोणत्या?
तेलाची कंपनी वाटतं त्यांच्याकडून पार्सल. कंपनी श्री रामकृष्ण ऑइल्स मिल्स काही 1949 पासून पुण्यातलं आहे.
कसलं तेल आहे बघ ना. म्हणजे तुझं बोलणं झालं होतं ना?
हां हां, आत्ता बघितलं मी, पण लय हलकं वाटतंय मला त्याच्यात. ऑइल कसं काय असं
ऑइल जड असतं ना.
तेलाची बॉटल याच्यात.
बॉटलला इतकं मोठं बॉक्स आहे, <laughs> काहीच नाही त्यामध्ये, पेपर आहे.
हा मग ते फुटू नये म्हणून.
हा, राहू दे, परत आपल्याला कोणाला काही लाडू वगैरे द्यायचे असले तर ते बॉक्स चांगलं आहे.
हम्म. नाही नाही, काय नाही, आपल्याकडे याच्यापेक्षा मोठं जाड आहे.
आहे आपल्याकडे, पण मग ते पण वापरण्यात येईल. ही बॉटल आहे, पण हे कसलं तेल आहे बघ आता. किती पॅकिंग छान आहे पाहि ना.
आपल्याला पण हेच बघायचं आहे.
कात्रीने काप. आज आहे संकष्टी चतुर्थी, तर बाप्पा पण दिसताय. संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा.
अगं टिकली नाही तुझ्या डोक्याला.
अगं मी आत्ताशी तर आंघोळ केली, मेकअप नाही केलाय, लावते ना. काय म्हणत होती?
काय नाही.
चला, चहा झालेला आहे.
लाकडी घाण्याचं तेल.
कोणतं?
हे रामकृष्ण ऑइल मिल्स पुण्यातलं आहे. त्याची स्थापना आहे ना 1949.
पण तेलाचा प्रकार कोणता आहे? तिळाचं आहे, मोहरीचं आहे, साधं आहे, सूर्यफूल, सोयाबीन, कसं कळेल ते आपल्याला?
एक सेकंड. याच्या कुठं दिलं?
दे इकडं, मी बघते कसलं तेल हे. आरोग्य टिप पॅक. चला, सकाळचा चहा पाणी झाला. वरती पण टेरेसवरती काम करायला माणसं आलेले आहे, बांधकाम करताय, तर त्यांनाही चहा दिला. आणि मी रोज दूध पिते, ड्रायफ्रूट खाते, पण आज मी दूध आणि ड्रायफ्रूट एकत्र शिजवणार आहे. मस्त त्याची खीर किंवा काही पण सूप म्हणू शकता, तर ते करणार आहे. कारण माझी आई आम्हाला आहे ना डिलिव्हरीनंतर करून द्यायची, सकाळी सकाळी प्यायला द्यायची, खूप छान लागतं ते. तर मी तेच बनवणार आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे माझं रक्त 7 पॉईंट झालेलं होतं, पण आता चेक नाही केलं किती वाढलं, पण आता मला पहिल्यापेक्षा खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं, एनर्जी पण आलेली आहे काम करायला, कंटाळा येत नाही आणि हाडं अजिबात दुखत नाही. कारण पूजाने मला आहे ना एक औषध दिलं होतं, तर ते मी घेतल्यानंतर काहीच दुखलं नाही माझं. तिच्याकडे माझी ट्रीटमेंट चालू आहे ना, तर तिने मला गोळ्या वगैरे मेडिसिन चालू केलेली आहे आणि कॅल्शियमची पावडर पण ऑर्डर केलेली आहे, ती पण मी दुधातून घेणार आहे, अजून घेतली नाही आहे. चला आता मी ना मस्त बनवते आणि तुम्हाला पण दाखवते कसं बनवते मी. खूप छान लागतं ते खायला. तर इथं मी ना ड्रायफ्रूट काढून घेतलेले, तर यामध्ये मी अंजीर घेतले, अंजीर कट करते मी, थोडेसे काजू बदाम आणि खारीक घेते मी फोडून, पण मी ते ओली खजूर घेतली आज आणि खोबरं किसलेलं आणि तुपामध्ये हे भाजायचे आणि दूध लागेल यासाठी, तो दूध पण आहे. इथे मी अंजीर पण छान असं बारीक कट करून घेतलं. अंजीर तर आपल्या हाडांसाठी खूप गुणकारी आहे. हाडं जर दुखत असली तर अंजीर खायला पाहिजे. अंजीर बरेच जण दुधामध्ये भिजवून खातात, तर तसंही खाते मी कधी कधी. कच्चे ड्रायफ्रूट खायला कंटाळाच येतो, त्यामुळे मग म्हटलं चला आज अशा प्रकारे मस्त दुधामध्ये शिजवू. याला तुम्ही शीरखुर्मासुद्धा म्हणू शकता, कारण शीरखुर्मामध्ये पण सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट असतात. यामध्ये अक्रोड, पिस्ता, चारोळी, मनुका बरंच काही असतं. तर मुस्लिम धर्मामध्ये ना ईदच्या सणाला त्यांच्या घरी ना याचा डब्बा भरून सारण तयार करून ठेवलं जातं आणि पाहुणे आल्यानंतर मग ते दुधामध्ये तुपामध्ये शिजवून ते वाटीमध्ये देतात. तर आम्ही खूप वेळा खाल्लेलं आहे आणि माझी आई पण आम्हाला सर्व बहिणींना डिलिव्हरीनंतर सकाळी सकाळी अशा प्रकारे हे शिजवून प्यायला द्यायची, खायला द्यायची. तर याने ना रक्त वाढायला पण खूप मदत होते. आता इथे मी एक चमचा साजूक तूप टाकलं आहे. कढई जरा जास्तच तापलेली होती माझी, त्यामुळे खोबरं टाकल्या टाकल्या ते पटकन करपलं. ड्रायफ्रूट टाकले आणि आता अंजीर आणि खजूर पण टाकले. गॅस मी बंद करून टाकलेला होता, पण कढई माझी खूप तापलेली होती ना, त्यामुळे थोडंफार सारण माझं हे करपलं गेलं आहे. तरीही मी ते तुपामध्ये थोडंसं परतलं आणि नंतर लगेच त्यामध्ये आता दूध टाकते. तर दूध आणि पाणी थोडंसं मिक्स करून टाकलं तरीही चालेल, कारण हे ना आटवावं लागतं.
तर मी दुधातच शिजवलं आहे. दुधामध्ये थोडंफार ते शिजू द्यायचं 5 किंवा 7 मिनटं, 10 मिनटं, म्हणजे ड्रायफ्रूट छान मस्त नरम होतात, शिजले जातात आणि त्याला चव पण मस्त येते. आणि हे मी ना रोज थोडं थोडं खाते, तर खूप छान लागतं, मला आवडतं पण. आणि आता राहुल मला आहे ना नारळ पाणी काढून देतोय, त्याला मी सकाळी आणायला लावलं होतं नारळ पाणी, तर तो घेऊन आला 2, पूजाला आणि मला दोघींना पण आणलं. तर एका नारळामध्ये खूप जास्त पाणी निघतं, जवळपास तांब्या भरून पाणी, 3 ग्लास पाणी येतं. तर एकदम काही मला हे पिता येत नाही, त्यामुळे मग मी थोडं थोडं एक एक ग्लास करूनच पिते दिवसभरामध्ये, त्यामुळे पण भरपूर एनर्जी येते. कारण म्हणतात की एक नारळ पाणी पिलं ना तर एक सलाईन भरल्यासारखं वाटतं, त्यामुळे. आणि हे बघा नारळातली मलाई ना राहुल दादा खाऊन घेतो, कारण त्याला मलाई खूप आवडते. त्यानंतर 10 मिनटं झाले, आता शीरखुर्मा पण हा मस्त शिजलेला होता. थोडंसं खोबरं करपलं होतं पण खायला व्यवस्थित लागलं, जास्त काही असं करपट लागलं नाही. यामध्ये मी अगदी चिमूटभर साखर पण टाकली होती. पूजाला पण थोडंसं खायला दिलं, तिला पण खूप आवडलं आणि मी पण खाल्लं. आणि त्यानंतर दुपार झालेली होती, तर आज संकष्टी चतुर्थी होती, तर भरपूर असा साबुदाणा भिजवला होता. मुलांना पण खायची होती थोडी थोडी. आई, मोठी बहीण, सागर भाऊ, प्रियंका सर्वजण आलेले होते पूजाला भेटायला. आईला कळालं पूजाचं पोट दुखतंय, त्यामुळे ती लगेच आली आणि तिच्या मागे सर्वजण येतात. दिवसभर सर्वांच्या गप्पा चालू होत्या. संध्याकाळच्या वेळेला मग सर्वजण घरी गेले आणि राहुलला मी पेढे आणायला सांगितले होते बाप्पांना मोदकाचे. तर आज संकष्टी चतुर्थी होती म्हणून आरती संध्याकाळी करू आम्ही. आणि राहुलने येताना मार्केटमधून गाईचं दूध पण आणलं, 2.5 लिटर दूध जास्तच आणायला लावते मी आता, कारण पूजा आली तर तिला पण दूध रोज प्यावं लागतं आणि मी पण दूध घेते. आणि सकाळी संध्याकाळी दोन्ही वेळेला वरती टेरेसवर काम करतात ना माणसे, तर त्यांनाही चहा द्यावा लागतो, त्यामुळे बरंच दूध लागतं. आणि आता इथे मी पातेलं मोठं घेतलेलं आहे. आधी मी शेगडीवरती तसंच रिकामं ठेवलं, पण ते खूप जास्त गरम झालं होतं आणि खालून थोडंसं जळालेलं सारखं पण झालेलं होतं, पण मी पुन्हा धुवून घेतलं. आणि आता त्याच पातेल्यामध्ये सर्व काही दूध सोडते आणि तापत ठेवते. त्यानंतर मग दिवसभरची भांडी होती ती पण मी घासून ठेवलेली, किचन वगैरे सर्व काही आवरला मी. आता रात्रीचा स्वयंपाक बनवायचा होता, मुगाची डाळ बनवायची होती, पण डाळ आहे ना थोडीच राहिलेली होती, तर मी पुन्हा घेऊन आली किराणा स्टोअरमधूनच. 2-3 वस्तू संपलेल्या होत्या त्याच आणल्या मी. चहा पावडर, हिरवे मूग आणि मटकी संपलेली होती माझी. हिरव्या मुगाचे डोसे किंवा घावण, धिरडे, पराठे बरंच काही आपण करू शकतो आणि हेल्दी पण असतात खायला, त्यामुळे मग मी अर्धा किलो आणले. खूप जास्त काही मी आणत नाही, अर्धा अर्धा किलो आणते, कारण खूप जास्त आणले तर कीड लागायची शक्यता असते. पण बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येतात की कडधान्यांना कीड लागू नये तर आपण काय करायचं, तर तुम्ही यामध्ये एक एक तमालपत्र टाकू शकता. तमालपत्र म्हणजे तेजपान, तेजपत्ता आपण म्हणतो ना, तो मसाल्यामध्ये वापरला जातो. आणि माझ्या घरामध्ये जी चहा पावडर वापरली जाते ना, तर तिला आहे ना स्मेल असतो, चॉकलेटी, गुलाबी असे तिचे प्रकार असतात. तर ही मी चॉकलेटी आणलेली आहे आणि नाशिक रोडलाच याचं शॉप आहे वाटतं, त्यावरती ॲड्रेस पण होता. त्या चहा पावडरला आहे ना वेगळ्याच प्रकारचा सुगंध असतो. तर त्यामध्ये मी आलंही टाकते, वेलची टाकते कधी कधी, आणि काही नाही टाकलं तरी पण त्याचा सुगंध खूप मस्त लागतो. आमचं आता घराचं काम चालू आहे, तर ते कामगार आहे ना काम करणारे, तर सुरुवातीला आहे ना ते चहा नको म्हणायचे, पण एकदा मी त्यांना चहा दिला आणि त्यांना चहाची टेस्ट वेगळीच लागली ना, तेव्हापासून ते आवर्जून चहा मागतात आणि एकदा नाही दोनदा पितात, तर त्यांना खूप आवडतो. म्हणून मग मी चहा पावडर पण जास्त आणून ठेवते. तर चला आता इथे मी हिरवे मूग आहे ना ते भिजत टाकते पाण्यामध्ये, कारण राहुल मला बोलला की हिरवे मूग आण मम्मी आणि पाण्यामध्ये भिजत टाक. एवढ्यात माझ्या लक्षातच राहत नव्हतं मूग आणायचे. तर मग आता ते थोडेसे पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि त्यामध्ये पाणी टाकून ते भिजत ठेवते. मटकी पण मी पाण्यामध्ये भिजत ठेवते. आमच्याकडे ना ॲक्वाचं मशीन आहे, पण त्यामध्ये आता पाणी येत नाही. वरचे जे काही पाईपलाईन होते ना ते सर्व काही काढले गेले आणि रोज सागर दादाचे जार आम्हाला येतात, 3-4 जार लागतात, कारण माणसांना पण पाणी प्यायला वरती जार दिलेला असतो आणि खाली पण मला स्वयंपाकाला प्यायला असे 2-3 जार लागतात. तर आता जार रिकामा झालेला आहे, तो दुसरा आणून तिथे ठेवते. आणि मटकी आणि मूग दोन्ही पण पाण्यामध्ये भिजत ठेवलेले आहे. आता मुगाची डाळ काढून घेतली पातेल्यामध्ये. तर शेगडीवरती मी पातेल्यामध्ये मुगाची डाळ शिजवते, कारण मुगाची डाळ कुकरमध्ये काही शिजवायची गरज नसते, ती इतक्यात 15-20 मिनिटामध्ये शिजून जाते. आणि इकडे बाजूला मी चपात्या करते. तर आता मी रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. डाळ, भात, चपाती आणि शेंगदाणा चटणी बनवते. बऱ्याच ताईंच्या मागे कमेंट आलेल्या होत्या मला की शेंगदाणा चटणी दाखवा ताई बनवून, एकदा मी बनवली होती. तर आता म्हटलं चला आज पुन्हा एकदा तुम्हाला लसूण शेंगदाणा चटणी बनवून दाखवते. इथे मी अर्धा हिरवी मिरची होती ना तर ती घेतली, पण ती ना लाल होऊन गेली, कारण मी ती बाहेर ठेवली होती, फ्रीजमध्ये ठेवली नव्हती. आणि मूठभर लसूण घेतला, लसूण थोडासा जास्त घेतला आणि त्यामध्येच आता मी इथे चवीनुसार मीठ टाकते. इथे तुम्ही हिरवी मिरची वापरली तरीही चालेल. अशा प्रकारे हिरवी मिरची लसूण दळून घ्यायचा मिक्सरला. त्यानंतर यामध्ये भाजलेले शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे घातल्यानंतर याला खूप जास्त बारीक वाटायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे मी. आणि चपात्या केल्या ना त्याच तव्यावरती मी तेल टाकलं. तेलामध्ये आपल्याला ही चटणी ना मंद गॅसवरती थोडीशी छान परतून घ्यायची आहे. एक 10 मिनटं आपल्याला ही चटणी मंद गॅसवरती परतत राहायची आहे. 8-10 दिवस अजिबातही खराब होत नाही. आता तर पावसाळ्याचे दिवस आहे, थंडगार वातावरण आहे, तर अशा वातावरणामध्ये तुम्ही महिनाभरसुद्धा ही चटणी बाहेर ठेवू शकता, फ्रीजशिवायसुद्धा टिकते. चटणी तर झालेली आहे आणि बाजूला मी डाळीला फोडणी पण दिलेली होती. मुगाची डाळ पण आता थोडा वेळ उकळू देणार आहे. आरतीची वेळ झालेली होती, 7:30 वाजलेले होते. तर इथे गणपती बाप्पांना हार पण घालून देते.
चला आता मोदकचा प्रसाद खाते आणि आम्ही आता जेवण करतो. आता वाजले घड्याळामध्ये 8:30 आणि आज काही चंद्राला ओवाळायचं नाही आहे. पितृपक्षामध्ये चंद्राला ओवाळत नसतात, म्हणून लवकर जेवण करून घेतो, नाहीतर मग टायमिंगपर्यंत थांबायला लागतं. तर आता मी जेवण करून घेतो. आणि शेंगदाण्याची ही चटणी पण झाली आहे मस्त सणसणीत तिखट. सर्व स्वयंपाक झाला आहे. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.